हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. नवीन दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि आज आहे महाशिवरात्री. सगळ्यात पहिला तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. शंकर आणि पार्वती यांचं नातं जे आहे ते खूप पवित्र होतं, कारण त्यांच्यापासूनच प्रेमाला म्हणजे प्रेमाची सुरुवात ही त्यांच्यापासूनच झाली. तर खरंच त्यांना म्हणजे त्यांच्या आज लग्न झालं होतं असं म्हणतात. तर खरंच तुम्हाला परत एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज महाशिवरात्री असल्याकारणाने आणि त्याचबरोबर संडे पण आहे, त्यामुळे आज थोडीशी फ्री आहे. तर लेट झाला होता उठायला तसा बराचसा, मात्र उठून देवपूजा वगैरे आटपून घेतले. आणि आज मी म्हणजे शंकराच्या दर्शनाला सुद्धा थोडंसं बाहेर जाणार आहे. सो कंटिन्यू करा ब्लॉग, कसा वाटतोय कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये शेअरसुद्धा करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा. तर चला आता आपण सुरुवात करूया ते आमच्या घरच्या देवदर्शनापासून. माझी देवपूजा ऑलरेडी झालेली आहे, चला पाहू.
तर मंडळी इथं तुम्ही बघू शकताय माझी मस्त अशी देवपूजा करून झालेली आहे. सणवार असलं ना थोडंसं वातावरण खूप छान असतं, खूप मस्त असं वाटतंय. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या दिवसाची सुरुवात ही देवपूजेपासूनच होते. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, कारण माझा देवांवरती भयंकर विश्वास आहे. आणि खरंच हो, आपण पालापाचोळा आहोत, देवाजवळच सगळ्या काही गोष्टी असतात बरं का. आता तुळशीमध्ये खूप छान छान छोटी छोटीशी रोपे पण मस्त अशी उगवलेली आहेत आणि खूप मस्त कोवळं ऊन पडलं आहे. इकडे खिचडी भिजत घातली होती आणि दही पण रात्री लावली होती, ते पण लागली होती. म्हटलं चला आता सुरुवातीला खिचडी वगैरे बनवून घेते. सगळी घरातली कामे आवरली, त्यानंतर मग फराळ करायचा म्हणून खिचडी बनवून घेतली. या तुम्ही पण खिचडी खायला. पहिला म्हटलं चला देवाला नैवेद्य दाखवावा, देवाला नैवेद्य दावून खिचडी वगैरे खाऊन घेतली. आणि माझ्याकडे तसा वेळ होता, कारण अहो झोपले होते आणि बघायला गेलं तर बाहेर खूप भयंकर ऊन होतं. म्हटलं थोडंसं ऊन खाली झाल्यानंतर देवदर्शनाला जाऊया, कारण आज शिवरात्री आहे आणि देवदर्शनाला, महादेवाच्या दर्शनाला जायचं असं नियोजन होतं माझं. आणि शिवाय तुमच्यासोबत पण म्हणजे तुम्हाला पण देवाचं दर्शन घडवावं, कारण आता बरेच जण मला कमेंट करतील की हा महाशिवरात्रीचा व्हिडिओ इतका लेट का येतोय, कारण खरंच तर कारण पण तसंच आहे. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, माझा मोबाईल हँग होत असल्याकारणाने जे की मी दिवसाचे व्हिडिओ शूट केले त्यातले काही मधले मधले जे व्हिडिओ आहेत ना ते अचानक गप्पच झाले होते. म्हणजे कुठं गायब झाले ते काय माहीत. मला काय वाटलं माझ्या श्रीजाच्या हातात मोबाईल असतो, तिने वगैरे डिलीट केलेत का काय. मी डिलीट केलेले व्हिडिओ रिकवर करण्याचा प्रयत्न केला, मात्र मला काय ते जमलं नाही किंवा आलंच नाही, कारण व्हिडिओज डिलीट झाले नव्हते. ॲटोमॅटिक मोबाईलमध्येच कुठं गप झाले ते काय माहिती. आणि आज बघते तर ॲटोमॅटिकच कुठून व्हिडिओ गॅलरीमध्ये आले, मला काय समजलं नाही. म्हटलं आता एवढी मेहनत घेऊन व्हिडिओ बनवलेत किंवा क्रिएट केले तर चला आपल्या व्ह्युअर्सपर्यंत हा ब्लॉग नक्की शेअर करूया, म्हणूनच हा ब्लॉग येतोय बरं का. तर इथं स्क्रीनवरती तुम्हाला मार्गदर्शिका म्हणून एका ताईचं चॅनल आहे, तिचं नाव आहे पवित्रा चव्हाण. आणि ह्याच्यावरती तुम्हाला UPSC MPSCची मस्त अशी क्वेश्चन पत्रिका म्हणा किंवा माहिती भेटेल. जर तुमच्या घरी कोणी मुलं वगैरे असतील, जर अभ्यास करत असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा किंवा त्यांचं चॅनल नक्की एकदा व्हिजिट द्या. त्यांच्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ असतात आणि त्या ताईंचा स्वभाव म्हणा किंवा त्या ताई खूप छान आहेत, खूप डिटेलमध्ये समजून सांगतात. जर तुमच्या घरामध्ये कोण शिक्षण घेत असतील मुले तर त्यांना नक्की हा चॅनल म्हणजे हे करून द्या किंवा शेअर करा त्यांना त्यांचे व्हिडिओ आणि तुम्ही पण त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान आहेत बरं का त्या ताई स्वभावाला, माझ्यासोबत वगैरे त्या बोलल्या आणि त्याचबरोबर त्यांचं चॅनल पण खूप छान आहे, मी चेकआउट केलेलं आहे. ठीक, जे कोणी लहान यूट्यूब क्रिएटर असतील आणि जर त्यांना फ्रीमध्ये त्यांच्या चॅनलचं असंच प्रमोशन करायचं असेल ना, तर मग हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या म्हणजे फॅमिली मेंबरमध्ये किंवा नातेवाईकामध्ये 5 जणांना शेअर करा आणि मला एक छानशी कमेंट करा. ज्यांची कुणाची छान कमेंट असेल ना त्यांच्या चॅनलचं प्रमोशन फ्रीमध्ये करून भेटलं जाईल किंवा दिलं जाईल. कुणाचेही एकही रुपये घेतले जाणार नाहीत. कारण तुम्हाला सांगू का, लहान यूट्यूब क्रिएटरांची काय फिलिंग असते ना किंवा त्यांच्यावरती काय वेळ आलेली असते किंवा कसे त्यांचं काही हे असतं ते सगळं मला माहिती आहे. मी स्वतः एक लहान यूट्यूबर आहे किंवा यूट्यूब क्रिएटर आहे, मी पण त्यातून गेलेलीच आहे. असो, तर आता देवाला जायला वेळ आहे. अहो तोपर्यंत झोपले होते, म्हटलं चला माझ्याकडे एक ड्रेस होता आणि तो आत्ताच अहोने रविवारी म्हणजे गेल्या संडेला मला घेऊन दिलेला आहे. म्हटलं त्याला आता स्लीव्ज ज्या आहेत त्याच्या खूप मोठ्या होत्या, शॉर्ट करून घ्यावीत, कारण मला लाँग म्हणजे स्लीवचे अजिबात घालू वाटत नाही. मी फक्त शॉर्ट स्लीवचेच कपडे जास्त यूज करते. आणि म्हटलं चला आता घरच्या घरी शिलाई मशीन आहे तर आपण व्यवस्थित त्याला टीप मारून व्यवस्थित करून घेऊया जसं आपल्याला पाहिजे तसं. आता मी इथं तुम्हाला शॉर्टकटमध्ये कमी वेळामध्ये दाखवते बघा. स्लीव जे आहे ते बिना उसवताच आपल्याला मापे टाकून कट करून घ्यायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. जर तुम्ही विसरला असाल, माझ्या बोलण्याकडे तुमचं लक्ष असेल ना, तर पहिल्यांदा रिटर्न माघारी जावा आणि हा व्हिडिओ परत एकदा पहा. आणि जर तुम्हाला कुठे जायची गडबड वगैरे असेल ना तर अशा प्रकारे लगेचच तुम्ही फिटिंग घेऊ शकता. फिनिशिंग वगैरे खूप उत्तम येते. मी तुम्हाला डिटेलमध्ये वेअर करूनसुद्धा दाखवणार आहे. तसं बघायला गेलं तर आज महाशिवरात्री आहे आणि आज व्हाईटच कपडे घालायचे असतात असं म्हणतात, मात्र मी काय व्हाईट यूज केलं नाही. माझ्याकडे होता ड्रेस, मात्र नाही घेतला. म्हटलं हा नवीन आहे तर आजच्या दिवशी याचा मुहूर्त करूया. तर आता स्लीव जे आहे ते दोन्हीकडे व्यवस्थित कट करून मी फिट मारून किंवा ही करून घेतलेलं आहे टीप मारून. आता मला फिटिंग थोडीशी करायची आहे. कोणतेही कपडे घ्या, कितीही साईजचे घ्या, मला थोडी का होईना फिटिंग करावीच लागते. तर इथं कमरेमध्ये वगैरे मला फिट करायची आहे, ती मी करून घेते. तर एव्हरीवन, मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये बोलले होते तुमच्याशी किंवा विवरणचे सांगितलं होतं तुमच्यासोबत किंवा तुम्हाला बोलले होते की माझ्यासोबत जे झालं ते तुमच्यासोबत व्हायला नको. तर त्याचं कारण असं किंवा ती गोष्ट काय आहे ती जर तुम्ही शॉर्ट पाहिला असेल तर तुम्हाला समजलं असेल, मात्र तरी ह्या व्हिडिओमध्ये सांगते.
कारण जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल किंवा नवीन यूट्यूब चॅनल क्रिएट करायचा तुमचा प्लॅन असेल, जर तुम्ही विचार करत असाल ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा कंटेंट जो आहे तो तुम्ही परफेक्ट निवडा, ज्याचा की तुम्ही कितीही व्हिडिओ अपलोड केले तर तो कंटेंट संपला नाही पाहिजे. नाहीतर एकदा आपण एखादी गोष्ट आवडीची करायला जातो आणि असं काही होतं की परत आपल्याला कंटेंटच सापडत नाही किंवा आपल्याकडे व्हिडिओज नसतात. माझ्यासोबत असंच झालं आहे सेम, कारण मला जास्त स्टिचिंग जमत नाही, फक्त फिटिंग म्हणा किंवा पिकोफॉल इतक्याच गोष्टी जमतात आणि ब्लाऊज वगैरे मला स्टिच करायला जास्त जमत नाही, त्यामुळे मी त्यात डोकं नाही घालत आहे. आणि ते शिकायचं म्हटलं तर मला मुलांच्या ह्याच्यातून धांदडीतून शिकायचं झालं नाही किंवा माझी मुलं अजून लहान आहेत त्यामुळे. आणि त्यामुळे मग मी सुरुवातीला शिलाई मशीनचाच कंटेंट अपलोड करत होते. मात्र आता शिलाई मशीन रिलेटेड सेटिंग सांगून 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 सांगणार तरी किती, असा माझा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणून मी आता ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे, मात्र ब्लॉगिंगला म्हणावं तितका रिस्पॉन्स येत नाही. असो, मी असेच प्रयत्न माझे कायम ठेवणार आहे. बघूया देव कधी मला यशस्वी देतो किंवा कधी तुमचा सपोर्ट चांगला भेटतो आहे. तसा बराचसा सपोर्ट आहे, मात्र मला म्हणावा तितका वाटत नाही आहे. कारण स्टिचिंग रिलेटेड ज्यावेळेस मी सेटिंग सांगत होते किंवा शिलाई मशीन रिलेटेड, त्यावेळेस चांगला सपोर्ट होता. आता जसं ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे तसं थोडासा रिस्पॉन्स जो आहे तो कमी झाला आहे बरं का. तर असू दे, आता हा जो टॉप आहे तो मी फिट करून घेते, फिटिंग करून घेते. मला तेच तुम्हाला सांगायचं होतं, जर माझ्यासोबत जे घडलं ते तुमच्यासोबत घडू नये, कारण जे नवीन यूट्यूब क्रिएटर आहेत त्यांना मी शाबूत करते. तुम्ही जर चॅनलवरती एक कंटेंट अपलोड करत असाल ना तर तोच करा, अजिबात कोणत्याही प्रकारचे दुसरं मिक्सिंग कंटेंट टाकू नका. माझे बरेचसेच मिक्सिंग कंटेंट झालेत, मला तसं कुणाचंही मार्गदर्शन भेटलं नाही. मात्र माझ्यावर जशी वेळ आली किंवा मी जसं फेस केलं ते तुम्हाला फेस करायला लागू नये म्हणून मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. सो प्लीज समजून घ्या. आणि तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबचं प्रमोशन करायचं असेल ना तर नक्की मला कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला माझे ID आहे तिथे जाऊनसुद्धा तुम्ही मला मेसेज टाकू शकताय. कारण बऱ्याच जण कमेंटमध्ये वगैरे टाकायला नको म्हणतात, मात्र इंस्टाग्रामच्या लिंक जे आहे ते यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल तुम्हाला, तिथून जाऊन तुम्ही मला पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मेसेज करू शकता. मी तुमची ID किंवा सॉरी तुमचं जे चॅनल आहे ते तुमचं प्रमोट करून देईन, प्रमोशन करेन. थोडं फुल ना फुलाची पाकळी का होईना तुम्हाला नक्कीच मदत होईल. ठीक आहे. तर आता ही शिलाई मशीनमध्ये असं काय तर होतं आहे बघा, सारखं सारखं ही सुई वगैरे तुटणे, दोरा तुटणे. आता एक सांगते, आता हा जे स्टिच करताना मला म्हणजे प्रॉब्लेम फेस झाला तो म्हणजे जर सुईमधून सारखा सारखा दोरा तुटत असेल ना तर सुई काढून व्यवस्थित बसवायची. सुई बसवताना आपण काहीतरी मिस्टेक करतो, त्यामुळे सारखा सुईमधून दोरा निघतोय बरं का. तर आता फायनली इथं माझी कुर्ती जी आहे ती फिट झालेली आहे. आता थोडंसं शोल्डर मी इथं कमी करते आणि त्यानंतर मग आम्ही देवदर्शनाला जाणार आहोत.
सो तुम्ही गेलता का शिवरात्रीला कुठे देवदर्शनाला? मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये नक्की प्लीज शेअर करा बरं का. तुमचा मला सपोर्ट असू दे, मी पण तुम्हाला भरभरून सपोर्ट करेन. तुमच्या व्हिडिओला किंवा तुमच्या चॅनलला मी नक्कीच प्रमोट करेन, फ्रीमध्ये करेन बरं का, कोणत्याही प्रकारचे पैसे घेणार नाही आहे. आणि तसं बघायला गेलं तर फुल ना फुलाची पाकळी थोडी का होईना तुम्हाला नक्कीच माझी मदत होईल. तर बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे. मी स्लीव्ज डायरेक्ट कट करून फिटिंग केलेली आहे. अजिबात म्हणजे थोडीशीसुद्धा फिनिशिंग इकडे तिकडे झालेली नाही आणि बरोबर झालेली आहे. तर जर तुम्हालासुद्धा कुठेतरी बाहेर जायचं आहे आणि एखादी कुर्ती जर तुम्हाला फिटिंग करायची असेल ना, तर अशी आयडिया नक्की यूज करा. तर कसा वाटला व्हिडिओ बघा. इथं तुम्ही बघू शकता शिलाई मशीनची कुर्ती जी आहे, सॉरी शिलाई मशीनवरती मी कुर्ती जी आहे ती कशी फिटिंग घेतलेली आहे आणि याला नॉट वगैरे आहे, त्यामुळे फिटिंगची खूप गरज नाही आहे. ठीक आहे. तर आता आम्ही हाच ड्रेस घालून मी, श्रीजा, शौर्य, शौर्याचे पप्पा आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत. आता आम्ही जाणार आहोत महादेवाचं दर्शन घ्यायला. आता बघायला गेलं तर इथं महादेवाचं दर्शन कुठे भेटते काय भेटते मला काही माहीत नाही, म्हणजे मी जास्त शक्यतो बाहेर जात नाही आहे. आता तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा किंवा थोडंसं दर्शनाला जावं. आता 2-3 वर्षातून फर्स्ट टाईमच मी उपवास धरलेला आहे, कारण पोरं होती, म्हणजे लहानाची मोठी झाली, फिडिंग वगैरे करते, त्यामुळे उपवास धरत नव्हते. तर सुरुवातीला इथंच एक जवळ मंदिर आहे, म्हटलं ह्या मंदिरामध्ये आहे का बघून येऊया. आजूबाजूला भरपूर मंदिर आहेत, मात्र त्या सगळ्या मंदिरामध्ये भजन कीर्तन सुरू होतं. मग ह्या मंदिरामध्ये गेलो आम्ही तर गर्दी भरपूर होती आणि इथं तुम्ही बघू शकता भजन वगैरे सुद्धा सुरू आहे. तर महादेवाचं खरंच, आणि महादेवाचा जो हा नंदी आहे ना, हा नंदी आम्हाला स्टार्टिंगला दिसला बरं का. आणि मला वाटलं आता नंदी आहे म्हटल्यानंतर महादेवाची पिंड पण असेल, मात्र त्याच्यामध्ये काय नव्हती पिंड. आणि खरंच पिंडीला खूप महत्त्व आहे, तुम्हाला माहिती आहे. नंदीच्या कानामध्ये गोष्टी म्हणजे जी आपल्याला गोष्ट हवी आहे किंवा आपल्याला काय मागायचं असेल ना, तर आपण नंदीच्या कानामध्ये मागावं असं म्हणतात. तर दर्शन घेतलं आणि थोडंसं मंदिरामध्ये विसावा घेतला, मात्र तिथं काय महादेवाचं मंदिर म्हणजे महादेवाची पिंड नव्हती. म्हटलं आणखीन एक मंदिर आहे तिथं जावं असं मी यांना म्हणजे मिस्टरांना बोलत होते. तर पुढे गेल्यानंतर म्हटलं शौर्य म्हणायला लागला, मम्मी मला गार्डनमध्ये जायचं आहे, मला झोका खेळायचा आहे. म्हणून मग त्याला थोडंसं गार्डनमध्ये वगैरे सोडलं आणि त्यानंतर मग आम्ही सोसायटीच्या पाठीमागेच एक मंदिर आहे आणि तिथं मला महादेवाची पिंड भेटली. म्हटलं चला आता इथं तरी दर्शन घेऊया महादेवाचं. आणि तिथं जाऊन मी आणि श्रीजा आम्ही दोघींनीच दर्शन घेतलं बरं का. शौर्य आणि शौर्यचे पप्पा ते घरी गेले, ते बोलले तुझं तुझं जाऊन ये जा बाई दर्शन घेऊन. तर आम्ही तिथे जाऊन दर्शन घेतलं. तर चला आता कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ हा सगळ्यांना शेअर करा. ठीक आहे, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.